सोलापूर सिव्हिल रुग्णालयातील जवळपास 250 डॉक्टरांनी आंदोलनास सुरुवात केली आहे. सरकारनं होमिओपॅथी BHMS डॉक्टरांना Certificate Course in Modern Pharmacology CCMP पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अर्थात MMCमध्ये नोंदणी देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाला डॉक्टरांनी कडाडून विरोध केला आहे. MARDच्या मते एक वर्षाचा CCMP course हा MBBSच्या 4.5 वर्षांच्या अभ्यासक्रमाची जागा घेऊ शकत नाही. हा कोर्स अपुरा असून त्यात बालरोग, शस्त्रक्रिया, नेत्ररोग यासारख्या अनेक महत्त्वाच्या विषयांचा अभाव आहे, ज्यामुळे रुग्णांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. मार्डने हा निर्णय कायदेशीर आणि नैतिक नियमांचे उल्लंघन करणारा असल्याचं म्हटलं आहे. डॉक्टरांनी हा निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे.
निर्णय घेतलेला आहे. होमिओपॅथी डॉक्टरांना एक 1.5 वर्षाचा CCMP course करून त्यांना MMC registration द्यायचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, जो आम्ही मान्य करायला तयार नाही. आमची मागणी आहे की सरकारने तो निर्णय मागे घ्यावा. आमचा कुठल्याच पॅथीला विरोध नाही, पण दोन्ही पॅथी सेपरेट ठेवण्यात यावी, जेणेकरून पेशंटला जी योग्य केअर देता येणार ती देता येईल. ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे की कृपया सरकारने हा घेतलेला निर्णय परत घ्यावा.